Hi friends, welcome to Aarambh vlog. मी प्राची तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी जेव्हा कुठे असे एखाद्या प्लेसला जात असते ना, तर बऱ्याचदा एकटी जर उभी असेल तर माझं ऑब्झर्वेशन चालू असतं की कसे लोक एकमेकांसोबत वागतात, कसे बोलतात. भले त्यांचं family जरी असतील ते कसे छान बोलतात, किती छान वागतात, कसं एकमेकांना ट्रीट करतात, या गोष्टीकडे थोडंसं माझं ऑब्झर्वेशन चालू असतं. तर एका वेळेस मी ऐकलं की एक छोटीशी मुलगी होती आणि काहीतरी गोष्टीसाठी ती हट्ट करत होती तिच्या आईकडे, आणि तिची आई रागवली तिला थोडंसं, नाही म्हटली ती गोष्ट तुला नाही मिळणार. तर लहान मुलांना सवय असते की एखादी गोष्ट नाही मिळाली की चला आजी आजोबांकडे जाऊ, आजी आजोबा लगेच मिळून देतील. तर त्याप्रमाणे ती मुलगी पळत आजीकडे गेली आणि आजीकडे गेली आणि सांगितलं की मम्मी मला ती गोष्ट घेऊन देत नाही आणि मम्मी मला खूप रागवली. भले तिच्या मम्मीने एवढं काही रागवलं नव्हतं, पण तिने भरपूर काय काय करून सांगितलं तिच्या आजीला. पण तिची आजी इतकी छान आणि सॉल्व पर्सन होती ना, मला ते बघून खूप छान वाटलं आणि मला वाटलं की तुमच्यासोबत ते शेअर करावं की इतकं छान सगळ्या आज्यांनी असायला हवं. त्यांनी ती सिच्युएशन ते काही बोलू शकत होते, चल मी तुझ्या मम्मीकडे बघते, तुझी मम्मी कशी तुला देत नाहीये, म्हणजे चान्सच पाहिजे असतो ना आजी लोकांना मम्मीला कसं सरळ करता येईल. पण त्या ठिकाणी त्या आजी म्हटल्या की अरे बाळा, तुझी मम्मी तुला रागवली, आपल्याला तीच माणसं रागवतात जे आपल्यावर सर्वात जास्त प्रेम करतात. तर ती मुलगी पण खूप हुशार होती हां. ती म्हणते हो का, मग तू माझ्यावर प्रेम नाही करत, म्हणजे तू मला रागवत नाही, म्हणजे तू माझ्यावर प्रेम नाही करते. ती म्हणते बाळा असं नाही आहे, तुझी मम्मी तुला रागवते मग तू गुड गर्ल बनती, मग मला तुला रागवायची गरजच नाही लागत, तू छान मुलगी बनली तुला कोणीच नाही रागवणार, तू तुझ्या मम्मीचं सगळं ऐकत गेलीस तर तू खूप छान मुलगी बनशील. इतकं छान तिला समजत होत्या ना त्या. मला जास्त वेळ तिथं उभं नाही राहता आलं, पण मी जेवढं ऐकलं ना मला खूप छान वाटलं की म्हणजे आजी लोकांनी, आजी आजोबा जे काही रिलेटिव्ह असतात त्यांनी आईवडिलांना असाच जर सपोर्ट केला तर parenting किती इझी होऊन जाईल ना. कसं वाटलं आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा आणि ट्राय करा सगळ्यांनी parenting ला हेल्प करण्याची. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.